मोलगी पोलिसांची धडक कार्यवाही. तब्बल 94,920 रुपयाचा मद्यसाठा केला जप्त. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी ठीक सकाळी 9 वाजेच्या सुमारास जांगठी, तालुका akkalkuwa गावात ओढ्याच्या बाजूला असलेल्या चाऱ्याच्या ढिगाऱ्यात 59,000 रुपये किमतीची पॉवर कूल स्ट्रॉंग बियरचे एकूण 24 खाकी रंगाचे कागदी बॉक्स, प्रत्येकी बॉक्समध्ये 500 मिलीचे 24 पत्री टीन, एका पत्री टीनची किंमत 115 रुपये याप्रमाणे त्या ठिकाणी मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. त्याचबरोबर रुपये 25,920 रुपये किमतीची गोवा कंपनीची व्हिस्कीचे एकूण 4 खाकी रंगाचे बॉक्स, प्रत्येकी एका बॉक्समध्ये 180 मिलीच्या 48 प्लास्टिकच्या बाटल्या, प्रत्येकी एका प्लास्टिक बाटलीची किंमत 135 रुपये प्रमाणे असा एकूण 94,920 रुपये किमतीचा मुद्देमाल मोलगी पोलिसांच्या धडक कार्यवाहीत जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस कॉन्स्टेबल अनिल रामराव नागजोगे, वय 31, नेमणूक मोलगी पोलीस स्टेशन यांनी फिर्याद दिली असून आरोपी वन्या वळवी, राहणार जांगठी, तालुका akkalkuwa हा फरार आहे. या घटनेत सदर आरोपीने मद्यसाठा विना पास, विना परमिट शिवाय चोरटे विक्री करण्याचे उद्देशाने जवळ बाळगला होता. या संदर्भात पोलीस कॉन्स्टेबल अनिल रामराव नागरजोगे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल मिलाप बाळू शिंदे यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास देखील तेच करत आहेत. कार्यवाही यशस्वी होण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, पोलीस हवालदार दिलवर पाडवी, पोलीस कॉन्स्टेबल अनिल नागरजोगे, मुकेश पावरा, राहुल महाले यांनी परिश्रम घेतले.